सातपूर परिसरामध्ये गुरुवारी सायंकाळी झालेल्या भीषण अपघातात 29 वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाला आहे. आयशर गाडी आणि दुचाकीच्या धडकेमध्ये हा अपघात घडला असून आयशरचा चालक ट्रकसह फरार झालाय. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार प्रशांत गांगुर्डे, वय वर्ष 29, हा ITI colony Shramik Nagar या ठिकाणी राहणारा असून आपल्या दुचाकीवरून बॉश कंपनीकडे जात असताना आयशर गाडीनं जोरदार धडक दिली. या अपघातात प्रशांत यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना तातडीनं जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर प्रशांत यांच्या घरावर शोककळा पसरली असून आई आणि विवाहित बहीण या दोघींचा आधार हिरावला गेला. प्रशांतच्या मित्रपरिवारासह नातेवाईकांनी पोलीस प्रशासनाकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे. सातपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताप्रकरणी सखोल तपास सुरू आहे. फरार आयशर चालकाचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपासाचे चक्र वेगानं फिरवली आहेत.
मी सचिन कुमावत, घंटागाडी कर्मचारी असून तो माझा जीवलग मित्र होता. तो पण घंटागाडी कर्मचारी आहे. त्याचा बॉस कंपनीजवळ अज्ञात गाडीने त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तो जागेवर मृत्यू पावलेला होता. त्याच्यामुळं आम्ही सर्व मित्रपरिवार आता सिव्हिलमध्ये पोहोचलेलो आहे. आमची एकच इच्छा आहे का पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर त्या गाडीची कारवाई करावी आणि त्या जो अज्ञात व्यक्ती आहे त्याला गिरफ्तार करावं. तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही, कारण की आत्ताच त्याच्या मोठ्या भावाचं एक 3 वर्षापूर्वी त्याचा मोठा भाऊ पण वारलेला आहे. वडील पण नाही त्याला, फक्त एक आई आणि बहीण होती. त्यामुळे त्याच्या मागं कोणीच पाठिंबा नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व मित्रपरिवार एकच इच्छा आहे का त्याला, त्या गाडीवाल्याला लवकरात लवकर पकडावं आणि आमच्या मित्राला न्याय द्यावा, हीच तुमच्यामार्फत विनंती आहे. लवकरात लवकर या गाडीवर कारवाई व्हावी अशी विनंती.
Vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.